म्हणूनच आज भारतीय राज्यघटनेचे विचारांवर हे चालत नाही. हे स्वतःला मालक समजायला लागलेत, परंतु या देशाचे मालक नव्हे तर हे देशाचे चालक आहात. हे महाराष्ट्रातील जनतेने यांना दाखवलं पाहिजे. कारण दोन हजार चौदा साली सर्व धर्म समभाव गोरगरीब लोकांना, माझ्या लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींना <coughs> यांनी फसवलं. दोन हजार चौदा साली धनगरांना फसवलं, आदिवासींना फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं, माझ्या तरुण पिढीला फसवलं, लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींना दोन हजार चोवीसला फसवलं, प्रशिक्षणार्थ्यांना फसवलं. हे फसवा फसवीचा धंदा बंद करा. यांची लायकी नसताना यांना आपण मतदान केलं आणि यांनी आपल्याला प्रशिक्षणार्थ्यांना घरचा रस्ता दाखवला. शेतकऱ्यांसाठी आंदोलन करावं लागत आहे, धनगरांना आरक्षणासाठी आंदोलन करावं लागत, ओबीसींना आंदोलन करावं लागत आहे, मराठ्यांना आंदोलन करावं लागत आहे. हे किती दिवस चालेल? <coughs> कारण तुम्ही समानतेचा हक्क का देत नाही? ज्याचा हक्क त्याला का देत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवण्याच्या मार्गावर का लागलेत? हा प्रश्न विचारण्यासाठी आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलालदादा देवरे सोळा दिवस अन्नत्याग उपोषण सुटरेपाडा या गावात केलं. आज चौदावा दिवस धरणे आंदोलन सुटरेपाडा या ठिकाणी करत आहे. काळी दीपावली आंदोलन करावं लागत आहे. मी करोना काळापासून एक लाख पंचवीस हजार पाचशेहून अधिक प्रशि गोरगरीब लोकांची सेवा केली, आरोग्याची सेवा केली, मोफत रक्तदान दिलं आणि आज मला पस्तीस पस्तीस दिवस आंदोलन करण्याची वेळ आली आहे. अशा हरामखोरांना येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस त्यांची लायकी दाखवल्याशिवाय अभिलालदादा देवरे शेतकरी, धनगर समाज आणि सर्व धर्म समभाव तरुण पिढी ते प्रशिक्षणार्थी हे दाखवतील. कारण इंग्रजांना दीडशे वर्षे राज्य करून सुद्धा इंग्रजांना सडोकी पडो करणारा हा भारतातला इतिहास आहे. आणि आज स्वातंत्र्याचा अभ्यास करून <coughs> तसेच संविधानावर आंदोलन चालू आहे आणि स्वातंत्र्यावर आणि संविधानावर जर आंदोलन करत असेल, गीतेच्या विचाराने आंदोलन करत असेल, तर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तुम्हाला मान्य नाही, स्वातंत्र्याचे युद्धांचं रक्त सांडलेलं तुम्हाला मान्य नाही, बलिदान देणाऱ्यांचा तुम्हाला किंमत नाही, किंवा भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न हे जे आंतरराष्ट्रीय एवढा तुम्हाला मान्य नाही तर तुमची लायकी नाही. कारण तुम्ही संविधानावर नाही तर तुम्ही हुकुमशाहीवर राज्य चालवत आहेत. चौदापासून तर आजपर्यंत तुम्ही तिसरा टर्म राज्यकर्ते झाले म्हणजे तुम्ही स्वतःला मालक समजत आहात. परंतु ज्या खुर्चीवर या राज्याची जनता, या देशाची जनता तुम्हाला बसवते, त्या खुर्चीला लाथ मारून तुम्हाला कानीसुद्धा करण्याची ताकद या संविधानामध्ये आहे. एवढंच बोलतो. आणि आज हे आंदोलन अठरा ऑक्टोबरपासून आजपर्यंत अखंड चालू आहे, पुढे सुद्धा चालू राहील जोपर्यंत धनगरांना आरक्षण आणि प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळत नाही. कारण मी स्वतः कामगार कायद्यामध्ये तीनशे चौतीस दिवस अखंड जिल्हा परिषद शाळेत काम केलेलं आहे. माझा हक्क घेतल्याशिवाय, <coughs> गोरगरिबांच्या हक्क घेतल्याशिवाय मी शाळा बसणार नाही, एवढं जाहीर करतो आणि आंदोलन अखंड चालू राहील असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत, जय मल्हार, जय भीम.